नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. इंग्लंडचा पराभव करत भारताची विश्वचषकाच्या अंतिम फेरीत दमदार एंट्री. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर आज देहूतून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान. konkan रेल्वेला महिनाभर पनवेलपर्यंतच थांबा. स्थानकाच्या दुरुस्तीसाठी मध्य रेल्वेचा विशेष मेगा ब्लॉक. बोईसरमध्ये कुत्र्यांचा हैदोस, शाळकरी विद्यार्थ्यांवर जीवघेणा हल्ला. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. ICC T20 विश्वचषकामध्ये अंतिम फेरीत भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका असा उत्कंठा वाढवणारा सामना 29 जून रोजी होणार आहे. त्यामुळे आता सर्व क्रिकेटप्रेमींचे लक्ष विश्वचषकाकडे लागले आहे. विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत दक्षिण आफ्रिका, अफगाणिस्तान, भारत आणि इंग्लंडचा समावेश होता. त्यापैकी पहिल्या उपांत्य फेरीत दक्षिण आफ्रिका विरुद्ध अफगाणिस्तान यांच्यातील सामन्यात दक्षिण आफ्रिकेने एकतर्फी विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला. तर दुसऱ्या फेरीत भारताने 68 धावांनी इंग्लंडचा पराभव करत अंतिम फेरीसाठी दक्षिण आफ्रिकेसमोर आव्हान उभे केले आहे. मध्य रेल्वेने लोकमान्य टिळक टर्मिनसच्या दुरुस्ती आणि काही महत्त्वाच्या पायाभूत कामांसाठी 1 ते 30 जुलै दरम्यान मेगा ब्लॉक घोषित केला आहे. त्यामुळे या स्थानकावरून konkan रेल्वे मार्गे धावणाऱ्या गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. मेगा ब्लॉक काळात रेल्वे मार्गावर रोज धावणाऱ्या गाडी क्रमांक 16346 तिरुअनंतपुरम ते लोकमान्य टिळक टर्मिनस दरम्यान नेत्रावती एक्सप्रेस आणि 12620 लोकमान्य टिळक मंगळूर सेंट्रल ते दरम्यान धावणारी मत्स्यगंधा सुपरफास्ट एक्सप्रेस LTT ऐवजी पनवेलपर्यंतच धावणार आहे, तसेच पनवेलवरूनच सुटणार आहे. बोईसर शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांचा हैदोस पाहायला मिळत असून 27 जूनला सायंकाळच्या सुमारास शाळेतून घरी परतणाऱ्या 5 चिमुकल्या विद्यार्थ्यांसह रस्त्याने जाणाऱ्या तिघांवर भटक्या कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला केला. कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात जखमी झालेल्यांच्या पायाला आणि हाताला गंभीर इजा झाली असून जखमींवर तात्काळ बोईसर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. त्यामुळे सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान स्थानिक प्रशासनाने भटक्या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
पुण्यातील घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बेकायदेशीर हॉटेल, बार, पब तसेच अंमली पदार्थ विकणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महापालिकेने 28 जूनला शहरातील 7 ते 8 बारवर हातोडा मारत कारवाई केल्यामुळे बार चालक व बार मालकांनी आक्रमक भूमिका घेत या कारवाईचा विरोध केला आहे.
मी या जागेचे मालक आहे. आम्ही 10 वर्ष झाले हा लायसन काढून, सगळं व्यवस्थित करून, सगळे पेपर आहेत आमच्याकडे, तरी अचानक येऊन तुम्ही तोडता का? तोडता कशाबद्दल तोडता तुम्ही? आम्हाला परमिशन लेटर भेटलेलं आहे. तुम्ही सरकारला आम्ही टॅक्स भरतो, मार्चमध्ये रिन्युअल करायसाठी ती फी वेगळी भरतो. मग एवढा पैसा तुम्ही आमच्याकडनं घेऊन सुद्धा परत तुम्ही सारखं सारखं तुम्ही तोडायच्या नोटीशी पाठवता, कशाबद्दल पाठवता? ही प्रॉपर्टी आम्ही बनवलेली, तोडायच्याबद्दल लायसन तुम्ही जप्त करायचे, बंद ठेवण्याचा आदेश द्यायचा होता, बंद ठेवू शकत होतो. जर आता आमचं पोट त्याच्यावर होता, मग आम्ही काय करणार? सरकारला आमची एवढीच अपेक्षा आहे तर आमचा जेवढा नुकसान झालं तेवढं आमची भरपाई पाहिजे आम्हाला, नाहीतर
मात्र पालिकेकडे अनधिकृत आहे.
अनधिकृत होता मग तर तुम्ही फी कसली घेताय, टॅक्स कसला घेताय आमच्याकडनं? बरोबर आहे का नाही? तुम्ही आमच्याकडनं जो वर्षाचा टॅक्स घेता, जेव्हा मार्चमध्ये रिन्युअल होते तेव्हा फी घेता, सरकार लाखो रुपये आम्ही देतो, ते कसे घेता तुम्ही? जर अनधिकृत होता मग तुम्ही लायसन का दिला आम्हाला? परमिशन लेटर का दिला? बिल्डिंग बांधायच्या जवळ परमिशन लेटर आहे आमच्याकडं, परमिशनचं आहे, मग तुम्ही का दिला आम्हाला?
आता काय मागणी?
आमची मागणी, आमची नुकसान भरपाई आम्हाला पाहिजे. आम्ही एवढ्या चक्रा या हां ही कारवाई थांबवण्यात यावी आणि आमची नुकसान भरपाई आम्हाला पाहिजे. आम्ही काय आमच्या कष्टाने थोडे थोडे पैसे करून बांधलेले का तुम्ही लोकांनी ना आम्हाला दिलेले?
सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागातर्फे गरोदर महिलांच्या व एका वर्षापर्यंतच्या बालकांच्या सुरक्षेसाठी किलकारी ही नवीन योजना ठाणे जिल्ह्यात सुरू करण्यात आली आहे. या योजनेद्वारे महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आरोग्य यंत्रणेमार्फत विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गर्भवती महिलांनी परिसरातील आरोग्य सेविकाद्वारे रिप्रोडक्टिव्ह अँड चाइल्ड हेल्थ पोर्टलवर नोंदणी करावी असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी केले आहे. गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या मिऱ्या नागपूर महामार्गाच्या कामाने गती घेतलेली असून आतापर्यंत सुमारे 54% काम पूर्ण झाल्याची माहिती मिर्या नागपूर महामार्ग प्रकल्प अधिकारी वसंत पंधरेकर यांनी दिली आहे. Ratnagiri ते दख्खन या टप्प्याचे संपूर्ण काम करण्याची अंतिम मुदत मार्च 2025 पर्यंत आहे. त्या दृष्टीने सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसातील संकटावर मात करत महामार्गाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. Ratnagiri शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शीळ धरणातून जॅकवेलपर्यंत पाणी आणण्यासाठी टाकण्यात येणाऱ्या पाईपलाईनचे काम अर्धवट स्थितीत असून ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे काही पाईप पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले आहेत. शहरात पावसाचा जोर कायम राहिला असून पाण्याचा प्रवाह वाढला आहे. त्यामुळे फ्लोटिंग जेटलाही धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.